सुटल्या. चौथा सेमी सुटला या मैदानातला. एखादा सुट्टीला असता बदललं. आड्याला 6 गाड्यात लढत चालू आहे. दुर्रा उडतोय, दुसराही बाद झाला. इकडे आड्याला आता 6-5 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? पड्याल घरचा साज, आड्या लक्ष आणि सर्जा. अतिशय सुंदर आणि घरच्या साजाचं निर्विवाद वर्चस्व.
4-1.
सेमीफायनल सेमीफायनल 4चा निकाल. सेमीफायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सह उर्मिलाताई माणिकचेट गायकवाड मथुरा भारवा चिंचाळ एकनाथ दादा कंदूर अवतार भाव रामबड यांचा घरचा साज अर्जुन आणि राजा ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी वेताळ बाब प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षागुरु बावधन ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचा दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे एकनाथ दादा कंदूर आणि अवतार पवार अंबड जालना यांचा घरचा साज अर्जुन आणि राजा. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र आप्पाडावर कारुणकरांनी. आणि या ठिकाणी क्वार्टर फायनलला गाडी पात्र आहे वेताभाव बर्मा गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षागृह बावधन यांचा लक्ष आणि धारपुडीकरांचा सर्जेराव.